माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून कार्यान्वित करण्यात आलेली e-Q J प्रणाली प्रत्यय.
आता मी सहकार विभागाला सांगतो की सहकार विभागाने सगळ्यात पहिले त्याच्यावर आपल्या सेवा ऑनबोर्डिंग करायच्या आहे, जेणेकरून या सगळ्या गोष्टी म्हणजे त्या ठिकाणी नोंदणी असेल, थकबाकी असेल, वसुली असेल, बोर्ड असेल, सुनावणी असेल, सगळ्या गोष्टी या ऑनलाईन त्या ठिकाणी होतील. आणि त्यातनं निश्चितपणे एक मला असं वाटतं की कोणालाही हेलपाटे मारण्याची गरज पडणार नाही.
सहकारी संस्था अधिनियम, मोफा अधिनियम, सावकारी कायदा यांच्या संदर्भातील अर्ज, अपील, पुनर्विलोकन या अशा अनेक कामकाजांसाठी नागरिकांना कार्यालयामध्ये यावे लागते. ही कामे जलद गतीने होण्याकरिता सहकार विभागाने सुरू केली आहे e-Q J प्रणाली प्रत्यय, म्हणजेच पेपरलेस, पारदर्शक ऑनलाईन प्रणाली, जी घरबसल्या वापरणे शक्य आहे. सहकारी संस्था अधिनियमातील येणारी अर्धन्यायिक प्रकरणे, गृहनिर्माण संस्थांचे डीम कन्व्हियन्स, थकबाकीदारांविरुद्ध वसुली प्रमाणपत्र अर्ज, सभासदत्व अपील, इतर अपील व पुनर्विलोकन प्रकरणे, सावकारी कायद्यातील अपील इत्यादी सर्व कामे ऑनलाईन पद्धतीने करता येतील. या प्रणालीमध्ये ऑनलाईन अर्ज व अपील दाखल करता येतात. सुनावणीची नोटीस, रोजनामा, लेखी युक्तिवाद, अंतिम आदेश सर्व काही ऑनलाईनच नोंदविले जाऊ शकतात. अर्जदारांना आपल्या लॉग इनवरून प्रकरणाची सद्यस्थिती ट्रॅक करता येते. अर्धन्यायिक सेवा आता घरबसल्या मोबाईलवर सुलभपणे उपलब्ध. आता न्याय एका क्लिकवर. प्रत्यय.